तर इथे मुंबई ठाण्याच्या प्रचारासाठी नरेंद्र मोदींचे मुंबईत दोन दौरे पार पडणार आहेत. नरेंद्र मोदींचा 15 मेला मुंबईत मोठा रोड शो होतोय, तर 17 मेला महायुतीच्या सभेत शिवाजी पार्कवर सुद्धा त्यांची उपस्थिती असणार आहे. तर मुंबई ठाण्याच्या प्रचारासाठी नरेंद्र मोदींचे मुंबईमध्ये दोन दौरे यंदा पार पडतायत. नरेंद्र मोदींचा 15 मेला मुंबईत मोठा असा रोड शो सुद्धा होणार आहे.
मे रोजी मुंबई शहरामध्ये रोड शो असल्यामुळे LBS मार्गाचा वापर केला जाणार आहे. त्यासाठी मुंबई वाहतूक पोलिसांनी रोड ट्रॅफिक डायव्हर्जन केलेलं आहे. त्यामध्ये Gandhinagar junction to RB Kadam मार्ग आणि MG रोडचा RB Kadam चौक ते मेघराज जंक्शन हा रोड दुपारी 2 ते रात्री 10 वाजेपर्यंत वाहतुकीसाठी पूर्ण बंद असणार आहे. यासाठी नागरिकांनी आणि ह्या रोडचा वापर करणाऱ्या सर्व व्यक्तींनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन मुंबई वाहतूक पोलिसांमार्फत आपणा सर्वांना करण्यात येत आहे.